बोला.
नमस्कार मित्रांनो, मी Sarpamitra Vivek Mohite kadepuरमध्ये. आम्ही आत्ताच एक कॉल आहे आम्हाला वांगीमध्ये, तर इथून पाहू शकताय तिकडे शेती भरपूर आहे, ऊस आहे, त्यामुळे असे सर्प घराजवळ येत असतात. तरी आम्ही आलेलो आहे आणि आता सर्प रेस्क्यू करणार आहे. तुम्ही सगळा व्हिडिओ पाहू शकता.
नाही कुत्र काय जाऊ
काय
साप नाही राहत.
कुणीकडे आला म्हणजे कुणीकडे आला?
हा नाही, मी
काय होतं बघितलं कोणी?
बघितलं नाग आहे म्हणून.
बघितलं पण काय होतं माहित नाही.
काय नाग आहे?
मी नाही बघितलं.
कलर कसला होता काय?
कलर असं पिवळा
धार्मिक असते.
पिवळा, तांबूस, तांबडा.
पिवळा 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 तांबूस
मग लक्ष ठेवलं नाही का तुम्ही? बिळच आहे की सगळी.
होय की, पण इथेच बसलीत ना.
मग इथंच बसली मी, तिथं लय उशीर होतं तिथं. आत्ता मानते ना खाली घातली. बाहेर नाही, ते ते गावनीच्या आत.
एवढं झाड आहे,
चांगलं मनगटा बांधलेलं आहे.
एवढं झाड आहे. तुम्ही जेवताय बी. हड.
एक वार खाल्ली,
एक वार तरी
तिथं काय गावलं नाही ना?
एक वार चपाती नुसती खाल्लेली आणि ह्यांचा दांगा धड
तोर आली.
तसलं घेत नाही ना बा?
तिथंच होतं. आत्ता एक पाच मिनिटात झालं त्यानं मान खाली घातली.
लय उशीर मान वर तसं धरून बसलं होतं.
आहे का जर धरा.
दामा नाही.
दिसत
डबडे म्हणा मोठी भरली बा.
बरणी बरणी आहे का बघा, मोठी मोकळी मोकळी आहे की.
आई नाही भरली ती बारकी.
हा, वारडेत नाही त्याला त्या बांधून नाही करून टाकून नाही पाहिजे. बारडेत काढून नुसती आणि
आता कुठली भरली द्या?
बरणी वाता की ते गहू का काय दिसतंय की त्यातलं वाता डाळ का काय आहे?
एखादी द्यायची.
मोकळं करून द्या एक बरणी.
दिसते दावा जरा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अडचण असल्यामुळे इथे उंदराच्या वगैरे शोधामध्ये साप येऊ शकतो.
काय
तुम्ही पाहू शकता रॅट स्नेक आहे हा, बिनविषारी जातीचा सर्प आहे. तरी आम्ही त्याला सुरक्षितरित्या रेस्क्यू करून नैसर्गिक अधिवासात रिलीज करणार आहे.
दहा म्हणा.
लांब नेऊन सोडा. इथं हाय एक मोठी धामण आहे.
ती घेऊन जाते ती.
ते घेऊन जाते ते.
तिथं सोडत नाही.
धामण आहे वाटतं खरं. ती एक मोठी आहे नाही तर धामण आहे नाही.
ते तिकडे थांबा, अजून धरायचं आहे. दोन मिनिटं.
ते का वर बसलं.
नाही बाबा, खाल्लं पळत आलो काय करायचं बरोबर तुम्ही.
खिडकीवर चढणार मी तर इथे.
मी आता झोपलेलो पळत आलो उठून.
अगं ये नाही, बघ की इथनं नुसतं.
धरतीत धावते ते आपल्याला थोडे धरून.
नाही ना, नानांची हे नक्की.
हा. काय
आणि आपण ते असं मग तोंड वर करत होती.
पळायसाठी त्याला जागा नाही भेटली, तसं करतो.
काय का तिथं?
बेहलेले आहे.
असला नाग त्या झाडा जोडून ठेवला होता दिवसभर.
मग आता ह्या वाटत होतं ना.
त्याने
अहो, जाणार चांगलं ह्या वाटत. आणि ते असं सुट्टी कुठं
पोत आहे का एखादं पोत चांगलं?
ठीक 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 आहे, एखादी द्या रिकाम रिकाम ठीक द्या.
तेव्हा तोंड.
पिंटू भाऊ, रिकामा ठीक एक द्या.
हा ठीक आहे.
हा रिकाम.
हा हा
माझं चप्पल तुटलं तुमच्या ना. हा ना, कसलं चालतंय सगळं. हा हा बघा इथं
आता किती बाहेर ठेवा.
दोघं ना.
दे बघ.
लय जोर देऊ नको, अंगाला लय जोर देऊ नको.
हा मी ह्याच्या बसून घ्या आलंच.
जाऊ ती आग.
नाही नाही शिडल्या.
मोबाईल इकडे तुम्हाला धावतो कसं आहे.
मोबाईल मोबाईल
धरायला लागले काट काढून काढून बेड आहे.
पोत मोठं पाहिजे बरं का.
गावलं काय?
होय धरलं का पाहुणं?
पोत मोठं पाहिजे बरं का.
धरलं का?
पोत मोठं पाहिजे का?
नाही नाही बस होतंय. कशा धामीन बघ बाहेर आणलं गाव इथं घेऊन येतो की.
दामन आहे दामन या बाहेर.
बघितलं पाहिजे.
गाणं सगळे त्या तेवढे इकडे कसे जाणार? आपल्या झाडावून काढले आम्ही.
पोत जरी मोठं पाहिजे.
हे जरा या डायरेक्ट घाला. त्यांचं व्हिडिओ कुठून चालू आहे ना, तिथंच घाला यात. होय पाहुणं, हे जरा या ठिकाण घाला डायरेक्ट तिथंच घाला.
मोठं द्या, मोठं ठीक.
लय मोठं आहे लगान.
बार हायवे.
हे हत्यार हवी म्हणायची.
कसला आहे
मोठं ठिका पाहिजे अजून त्याच्यापेक्षा ती म्हणते. हे मोठं आपलं प- पन्नास किलो ठीक द्या.
आता ती तिथं उभं राहिली त्यांना कसं. सब संगीता,
पन्नास किलो ठीक द्या. पन्नास किलोचं एरियाज ठीक द्या एरियाज.
ए संगीता, मोठं ठीक आहे, मोठं
पन्नास किलो ठीक घ्या.
एरियाचा ठिकाणी एरियाचं मोठं बारकी आहे मी.
तर मोठं आहे चांगलं.
लय मोठी आहे.
माई खिडकीतनं ठीक आहे पाचशे ना,
हा.
ठिका ठिका द्या हो मोठं.
खिडकीतनं ठीक टाक पाचशे ना, खिडकीत खिडकीतनं ठीक टाका पाचशे ना. इथं काय गारुड्याचा खेळ चाललाय, इथं वाट बघत बसलाय सगळं.
आम्ही एवढं धरलं त्यासनी झाडावर चढवून ठेवलं त्याला दिवसभर.
पडले असणार आहे ना,
कुठं देऊ?
बरडीत बसणार नाही ना.
द्या घेत ना खिडकीतनं, कुठं देताय सा?
मोठा आहे ना, बारका आहे.
हा नाही.
हे देऊ का तिथं?
कुत्र कुत्र माग काढा, कुत्र माग काढा.
चालेल का ना ना?
ए हाडे.
कुत्र्याला चावलं, कुत्र्याला चावलं,
ए छोटे सर.
कुत्र्याला माग काढा.
हा नाही.
नाही ना,
फाटला नाही ना?
फाटलाय ना.
भरताय.
छोटे.
अरे.
अं, मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी वांगीमधून आम्ही रॅट स्नेक बिनविषारी जातीचा सर्प, मराठीमध्ये धामण बोललं जातं, हा सर्प आम्ही रेस्क्यू केलाय ना. आता तुम्ही पाहू शकता, नैसर्गिक आदिवासात रिलीज करतोय. अं, मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही.